मित्रांनो, आता मी चालले जत्रेला. तिथं गर्दी असन. माझ्या मामाची Yatra आहे.
लई नको पळू बाळा, हळूहळू चालव, हळूहळू चालव. कर कमी, कमी कर. आलाय तो दादा. कर कमी, कमी कर, कमी कर. जेवतोय तोनू दादा, जेवतोय वाटतंय. चला यात्रेला चला.
माझ्या मामाची Yatra आहे.
हा
माझ्या मामाची Yatra आहे.
चले यात्रेला.
माझ्या मामाची.
गोड आहे गोड.
गोड असतोय.
ए आरुष,
नको मला.
गाना गाजराचा हलवा आहे. चले तनू.
आलो.
हा किती गाडं बघितलं?
आलो. बघितलं.
किती बघितलं?
बघितलं.
धर दादाचा हात धर, ओढीत चल दादाला म्हणा. 7-8 गाड. हा
एका बाईचं नाव काय?
काय?
दोन बायलांचं.
काय?
Chocolate biscuit.
Chocolate, chocolate biscuit. अरे वा वा वा. आरुष दादाला म्हणा चल बैलगाडा बघायला गावात.
वाडीतून आलो, वाडीतून. काय रे?
ए पप्पा चाललाय का आटाव? पप्पा का आटाव चाललाय?
तो मगाशी आणलंय त्याला गाठव.
बघितलं का?
हा मग आत्ताच आणलंय, म्हणलं दिवसभर नेलं.
येदू ए पप्पा का आटाव चाललाय का आटाव?
फाट्यावर चालू.
फाट्यावर नाही बाबा, खोटं बोलतोय पप्पा.
बाबाला गाड्या बघ घेतलं.
इकडे पुढे चल, पुढे पुढे.
ते मामाकडे काका बाबा काय म्हणते?
पप्पा गाडवा काय चाललाय?
गोड कुठे? हा गोड अजून आणखी आणलंय.
घरी आहे का?
करा गाडा मालक, गाडा मालक 3 मिनिटाचा वेळ आहे बरं का, थोडस सहकार्य करा. तुम्हाला ही शेवटची संधी बघा.
पहिले.
14 सेकंद 14. या ठिकाणी घाटामध्ये दणदणीत आणि खणखणीत आवाज निर्मला साऊंड सर्व्हिसचे सर्वे सर्व नारायण शेठ दरेकर दणदणीत आणि खणखणीत आवाज ठेवलाय. आपल्या या ठिकाणी मनपूर्वक स्वागत, हार्दिक अभिनंदन.
नाही, मी नंतर उड्या मारणार ना, आपली बारी आल्या. तू मार ना उड्या. नाही रे, तू मार उड्या.
पाठीमागच्या गाडीचा कांदा पुढे घ्या. कानिफनाथ महाराज बैलगाडा संघटना
आपली बारी आल्या. अबे, ही आहे ना आपल्या.
कार्तिक राजे ताराचंद गाडे पाटील आणि वैभव शेठ तुपे कदम जुगलबंदी गाडाबैल जपायचा जपणारी मंडळी ताबडतोब पहिल्यांदा जायचे.
दादा कुठे?
14 सेकंद 14.
तो कुठे कांदा आहे ना? चला चला, इकडे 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 बा, इकडे बाबा आहे. जा.